बालमित्रांनो, चला आज तुम्ही आणि मी मिळून भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासातील पानांमधून एका व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेऊया. चाफेकर बंधूंना इंग्रजांनी फाशीवर दिल्याचं वृत्त समजताच अगदी लहानशाच वयात ज्यांनी देशाचे स्वातंत्र्य परत मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांतीचा सेतू उभारून मारता मारता मरे तो झुंजेन ही शपथ आपल्या कुलदेवतेसमोर घेतली व ती पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्वस्वाचे व संपूर्ण परिवाराचे बलिदान हसत हसत स्वीकारणारे असे कोण बरे? आले ना लक्षात? हो, अगदी बरोबर, विनायक दामोदर सावरकरांबद्दल बोलत आहे मी. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की हे सावरकर कोण होते, कसे होते आणि त्यांनी स्वातंत्र्यासाठी काय काय केले. पण एक ट्विस्ट आजच्या व्हिडिओत आहे. आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. यामध्ये दिलेल्या माहितींमधून दोन प्रश्न तुम्हाला व्हिडिओमध्ये विचारले जातील. त्या प्रश्नांचे उत्तर तुम्ही कमेंट करून माझ्या या व्हिडिओ खाली नक्की द्या. सर्वात सुंदर आणि नाविन्यपूर्ण उत्तर लिहिलेलं असेल त्यांना चिठ्ठी काढून चिठ्ठीनुसार आलेल्या दोन नंबरांना रोख बक्षिसे ही दिली जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
मजसी मग परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला.
जयोस्तु ते जयोस्तु ते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. या दोन गीतांची रचना करणाऱ्या विनायक दामोदर सावरकरांची आज जन्मतिथी. आज त्यांच्या स्मृतींना, त्यांच्या कार्यांची उजळणी करून आपण आदरांजली देऊया. चला तर मग जाणून घेऊया विनायक दामोदर सावरकरांचे जीवन चरित्र. कोकणातील गुहागर जवळ सावरवाडी या ठिकाणावरून आलेले हे सावरकर कुटुंब, ज्यांना सावरवाडी या गावाच्या नावावरूनच सावरकर हे आडनाव मिळाले असावे असे स्वतः सावरकरांनी अंदाज लावला होता. अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात भगूर या गावी विनायक दामोदर सावरकरांचा जन्म झाला. आई राधाबाई व वडील दामोदर पंत यांची तीन मुले, थोरले गणेश, मधले विनायक, सर्वात लहान डॉक्टर नारायण. विनायक जेव्हा नऊ वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांचा सांभाळ बाबाराव म्हणजेच गणेशराव व त्यांची पत्नी येसुवहिनी यांनी केला. सावरकरांचे शिक्षण नाशिकच्या शिवाजी विद्यालयात झाले. बालपणापासूनच सावरकर अत्यंत बुद्धिमान व वक्तृत्व आणि काव्यरचना यावर प्रभुत्व गाजवलेले होते. त्यांचा विवाह यमुनाबाई यांच्याशी झाला. अठराशे नव्याण्णव मध्ये सशस्त्र क्रांतीच्या कार्यासाठी राष्ट्रभक्त समूह हे गुप्त मंडळ त्यांनी स्थापन केले. एकोणीसशे मध्ये मित्रमेळ्याची स्थापना करून सभोवती निष्ठावंत तरुण जमवले. शिवजयंतोत्सव, गणेशोत्सव, मेळे यांच्या माध्यमातून एक जागृती घडवून आणली. जोसेफ मॅझिनी या इटालियन देशभक्ताचा आदर्श त्यांनी डोळ्यासमोर ठेवला. गनिमी कावा युद्धनीती अपनवून रशियासारख्या परराष्ट्रांशी गुप्त संधान बांधून बांधून इंग्रजी सत्तेच्या केंद्रावर व प्रतिनिधींवर हल्ले करणे, शस्त्रास्त्र साठवणे असे मार्ग अवलंबून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. हे सर्व करत असताना सावरकरांचे लेख, कविता इत्यादी साहित्यही ठिकठिकाणी प्रसिद्ध होत होते आणि प्रभावीही ठरत होते. पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात शिकत असताना त्यांनी विदेशी कपड्यांची होळी करण्याचा एक कार्यक्रम पार पाडला होता. परिणामतः त्यांना दंड भोगावा लागला आणि महाविद्यालयाच्या वसतिगृहातून काढून टाकण्यात आले. एल एल बी झाल्यानंतर लंडनमध्ये बॅरिस्टरचं शिक्षण घेण्यासाठी नऊ जून एकोणीसशे सहा या दिवशी सावरकरांनी भारताचा किनारा सोडला. लंडनमध्ये असलेले क्रांतिकारक श्यामजी कृष्ण वर्मा यांनी दिलेल्या शिष्यवृत्तीमुळे हे त्यांना शक्य झाले. लंडनमध्ये असताना सावरकरांनी जी कामे केली त्याचे तीन भाग सांगता येतील. पहिला आहे साहित्य निर्मिती, दुसरा प्रकट चळवळी आणि समारंभ आणि तिसरा गुप्त क्रांतिकार्य. लंडनमध्ये असताना विहारी आणि काळ या मराठी नियतकालिकांसाठी सावरकरांनी वार्तापत्रे पाठवली. त्याचप्रमाणे जोसेफ मॅझिनीची आत्मचरित्र व राजकारण हा ग्रंथ अनु अनुवादित केला. अठराशे सत्त्याण्णव चे भारतीय स्वातंत्र्य समर या ग्रंथाचे हस्तलिखितही पूर्ण केले. या हस्तलिखितावर पोलिसांची नजर होती, त्यामुळे ते सहजासहजी प्रसिद्ध होईना. तो ग्रंथ इंग्रजीत अनुवादून परदेशात प्रसिद्ध करणेही अवघड गेले. अखेरीस हॉलंडमध्ये त्यांच्या अनुवादाच्या छपाईची व्यवस्था झाली. या ग्रंथाच्या मराठी हस्तलिखिताचा पहिला मसुदा लंडनमध्ये अभिनव भारतचे सभासद झालेल्या डॉक्टर कुटिन्हो यांच्याकडे होता आणि तो एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये सावरकरांना परत मिळाला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा व्याप फार मोठा होता आणि ब्रिटिश साम्राज्याला जबरदस्त धक्का देणारा तो पूर्वनियोजित संग्राम होता अशी सावरकरांची धारणा होती. आणि उठाव कसा केला पाहिजे याचा एक वास्तुपाठच या उठावाने निर्माण झाले. लंडनमधील वास्तव्य कालात सावरकरांनी शिखांचा इतिहासही लिहिला होता, परंतु तो प्रसिद्ध होऊ शकला नाही. त्याचे मूळ हस्तलिखितही इंग्रजांनी गहाळ केले. मात्र शीख पलटणीतल्या उठावाची प्रवृत्ती निर्माण करण्यासाठी त्यांनी क्रांतिकारक पत्रके लिहून ती गुप्तपणे तिकडे पोहोचतील अशी व्यवस्था अवश्य केली. स्वातंत्र्याकांक्षी आयरिश लोक न्यूयॉर्क येथून चालवीत असलेल्या गेलिक अमेरिकन या वृत्तपत्रात त्यांनी ब्रिटिश साम्राज्यांविरुद्ध लेखही लिहिले. लंडनमधील आपल्या प्रकट स्वरूपाच्या कार्यासाठी फ्री इंडिया सोसायटीची स्थापना करून त्या संस्थेतर्फे शिवोत्सवच्या स्वातंत्र्य समराचा महासोहळा आणि श्री गुरु गोविंद सिंह यांचा जन्मदिवस, विजयदशमी उत्सव असे अनेक उत्सव घडवून आणले. लंडनला सावरकरांसोबत असलेले सेनापती बापट यांनी बॉम्ब तयार करण्याची विद्या काही रशियन क्रांतिकारकांच्या साहाय्याने माहिती करून घेतली होती. ही माहिती भारतात क्रांतिकारकांच्या विविध केंद्रात पाठविण्यात आली होती. पुढे वसई येथे बॉम्बचा कारखाना काढण्यात आला. सावरकरांनी काही पिस्तुलेही मिळवली व तीही भारतात पाठवली. त्यातली काही सर सिकंदर हयात खान यांनी आणून दिली होती. ब्रिटन विरुद्ध जागतिक पातळीवर मोठे षडयंत्र उभारण्याचाही सावरकरांचा प्रयत्न होता. पुढे ब्रिटिशांच्या दडप दडपशाहीचा एक भाग म्हणून बाबाराव सावरकर म्हणजेच त्यांचे मोठे बंधू यांच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवून त्यांना जन्मठेपेची शिक्षा करण्यात आली. त्यांची सारी मालमत्ता जप्त करण्याचे आदेशही देण्यात आले. आणि त्यानंतर काही दिवसातच अभिनव भारतचे एक सदस्य मदनलाल धिंगरा यांनी भारत मंत्र्यांचे स्वीय सहकाय कर्जन वायली यांचा लंडनमध्ये गोळ्या झाडून खून केला. त्याच्या निषेधार्थ पाच जुलै रोजी लंडनच्या कॅक्स्टन हॉलमध्ये भरलेल्या सभेत सावरकरांनी निषेधाच्या ठरावाला विरोध केला. ठरावाच्या भाषणात न्यायालय निर्णय होण्यापूर्वीच धिंगरांना गुन्हेगार ठरवणे हे न्यायालयाच्या अधिकारांवर अतिक्रमण होते असा युक्तिवाद सावरकरांनी वृत्तपत्रांच्या माध्यमातून पत्र पाठवून जाहीर केला. सावरकरांच्या हालचालींमुळे त्यांच्या बॅरिस्टरची सनद मिळण्यातही अडचण उत्पन्न होण्या झाल्या होत्या. अहमदाबाद येथे व्हायरसवर बॉम्ब टाकण्याच्या प्रकरणातही त्यांचे धाकटे बंधू नारायणराव सावरकर यांना अटक झाली होती. या सर्व घटनांचा ताण सावरकरांच्या मनावर पडला होता. याच सुमारास त्यांना निमोनियाही झाला होता. त्यातून उठल्यावर ते पॅरिसला गेले व तिथे भिकाजी रुस्तम कामा यांच्याकडे ते राहिले. दरम्यानच्या काळात नाशिकचा ब्रिटे ब्रिटिश कलेक्टर जॅक्सन याचा खून झाला. या वधासाठी वापरलेली पिस्तुले सावरकरांनी भारतात पाठवलेल्या पिस्तुलांपैकी एक असल्यामुळे हे सर्व प्रकरण सावरकरांपर्यंत पोहोचले. त्यानंतर तेथे सावरकरांच्या आप्तांचा आणि सहकाऱ्यांचा पोलिसी छळ सुरू झाला. ह्या परिस्थितीत पॅरिसला राहून अटक टाळण्यापेक्षा लंडनला जाऊन अटक होण्याचा धोका आपण पत्करावा असे त्यांनी ठरवले. तेरा मार्च एकोणीसशे दहा रोजी त्यांना अटक झाली. पुढे चौकशीसाठी त्यांना भारतात नेले जात असताना मार्से बंदरात त्यांनी प्रातर्विधीला जाण्याच्या निमित्ताने शौचकुपात म्हणजेच लॅट्रिनमध्ये जाऊन तिथल्या पोर्ट होलमध्ये समुद्रात उडी घेतली व ते मार्सेच्या धक्क्यावर फ्रेंच हद्दीत आले. फ्रेंच ब्रिटिश अधिकाऱ्यांनी तेथे जाऊन त्यांना अटक केली. अशी अटक कायदेशीर नाही या मुद्द्यावर सावरकरांतर्फे द हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात मागितलेली दादही व्यर्थच ठरली. सावरकरांना हिंदुस्थानात आणून त्यांच्यावर दोन खटले चालविण्यात आले.
जॅक्सनच्या वधाला सहाय्य केल्याचा तसेच अन्य काही आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आले होते. आपण फ्रान्सच्या भूमीवर असताना बेकायदेशीरपणे आपल्याला अटक केल्यामुळे तसेच हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा निकाल जेव्हा आलेला नसल्यामुळे आपण या खटल्यांच्या कामात भाग घेणार नाही अशी सावरकरांची भूमिका होती. या दोन्ही खटल्यांचा निकाल लागून सावरकरांना पन्नास वर्षांच्या जन्मठेपेची शिक्षा झाली. त्यांची सगळी मिळकतही जप्त करण्यात आली. सावरकरांना अंदमानात चार जुलै एकोणीसशे अकरा रोजी आणण्यात आले. छिलका कुटणे, काथ्या वळणे, कोलू फिरवणे अतिशय कष्टाची कामे त्यांना तुरुंगात करावी लागली. तिथल्या हाल अपेष्टांमुळे त्यांचे शरीर खंगत गेले. पण अशाही परिस्थितीत त्यांनी कमला हे दीर्घकाव्य रचावयास घेतले. अंदमानातील राजबंद्यांना संघटित करून त्यांनी त्यांच्या काही मागण्यांची तड लावली. ग्रंथाभ्यासाची संधी उपलब्ध होताच त्यांनी अफाट वाचन केले. त्यात भारतीय तत्वज्ञान, प्लॅटो, ॲरिस्टॉटल, मिल, स्पेन्सर आदींचे लेखन तसेच ज्ञानेश्वरी, कुराण, बायबल यांच्या वाचनाचाही समावेश होता. बंदिवानामध्येही त्यांनी अभ्यासाची आवड उत्पन्न करण्याचा प्रयत्नच केला होता. सावरकर हिंदीचे अभिमानी होते. हिंदी भाषेच्या प्रचाराचेही त्यांनी अंदमानात काम केले. हिंदी ही राष्ट्रभाषा झाली पाहिजे या मताचे ते होते. मात्र इतर प्रांतांच्या भाषाही त्यांनी शिकल्या पाहिजे असे ते सहबंदिवानांना सांगत असत. तसेच त्यांना साक्षर बनविण्याचे कार्यही त्यांनी तेथे केले होते. एकोणीसशे एकवीस मध्ये सावरकरांना अंदमानामधून हिंदुस्थानात आणण्यात आले आणि रत्नागिरीच्या तुरुंगात ठेवण्यात आले होते. तिथे त्यांनी हिंदुत्व आणि माझी जन्मठेप हे ग्रंथ लिहिले. अंदमानात असताना सावरकरांनी एक ग्रंथालय उभे केले होते. तेथेही त्यांनी सरकारकडून प्रयत्न करून ग्रंथालय उभारले. सावरकरांची एकोणीसशे चोवीस मध्ये दोन अटींवर तुरुंगातून मुक्तता करण्यात आली. एक, रत्नागिरी जिल्ह्यात ते स्थानबद्ध म्हणून राहतील आणि दुसरा, पाच वर्षे ते राजकारणात सहभागी होणार नाहीत. जवळपास साडे तेरा वर्षे सावरकर रत्नागिरीत होते. या काळात त्यांनी अस्पृश्यता निवारण, धर्मांतर करून गेलेल्यांना पुन्हा हिंदू धर्मात घेणे, भाषाशुद्धी, लिपिशुद्धी या चळवळी केल्या. अस्पृश्य व उच्चवर्णीय यांच्यात सामाजिक अभिसरण घडवून यावे यावर त्यांच्या अस्पृश्य निवारण चळवळीचा विशेष भर होता. त्याचसाठी स्पृश्य अस्पृश्यांची सहभोजने, त्यांनी जातीतील महिलांचे हळदी कुंकवांचे समारंभ, शाळांमधून स्पृश्य अस्पृश्य मुलांचे सहशिक्षण इत्यादी उपक्रमे राग राबवली. हे सर्व करताना त्यांना सनातन्यांच्या तीव्र विरोधाला तोंड द्यावे लागले. अस्पृश्यांना मंदिर प्रवेश बंदी असल्यामुळे त्यांनी भागोजी शेठ कीर ह्या दानशूर सद्गृहस्थाकडून सर्व हिंदूंसाठी प्रवेश असलेले पतित पावन मंदिर बांधविले. रत्नागिरीतील विठ्ठल मंदिरात होणाऱ्या गणेशोत्सवात अस्पृश्यांना प्रवेश देणार नाही अशी भूमिका सनातन्यांनी घेताच सावरकरांनी अखिल हिंदू गणपती स्थापन करून त्याचा उत्सव साजरा केला आणि गणेश मूर्तीची पूजा एका सफाई कामगाराच्या हस्ते केली. धर्मांतरितांना पुन्हा हिंदू धर्मात सन्मानपूर्वक प्रवेश देऊन त्यांनी त्यांची लग्ने हिंदू समाजात लावून देण्यासाठी पुढाकार घेतला. त्यासाठी आर्थिक सहाय्यही दिले. सावरकरांनी हिंदू समाजात प्रबोधन घडवून आणावयाचे होते. दबलेल्या हिंदूंना आपल्या स्वत्वासह पुन्हा उभे करावयाचे होते. भाषाशुद्धी, लिपिशुद्धी या त्यांच्या चळवळीही त्याचसाठी होत्या. अरबी, फारसी आणि इंग्रजी भाषांचे आपल्या भाषांवर होणारे आक्रमण चोपवून आपल्या भाषांना त्यांचे विशुद्ध रूप प्राप्त करून दिलेच पाहिजे ही त्यांची स्पष्ट भूमिका होती. सावरकरांची बिनशर्त मुक्तता दहा मे एकोणीसशे सदोतीस रोजी करण्यात आली. त्यानंतर ते हिंदू महासभेत गेले आणि त्या पक्षाचे नेतृत्वही त्यांच्याकडे आले. सावरकरांनी हिंदू महासभेतर्फे निशस्त्र प्रतिकाराचे दोन लढे दिले. एक भागानगरचा आणि दुसरा भागलपूरचा. भागानगरचा लढा निजामाच्या अत्याचारांविरुद्ध होता. परिणामतः निजामाच्या कायदेमंडळात जिथे हिंदूंना पूर्व शून्य जागा होता तिथे त्यांना पन्नास टक्के जागा निजामाला द्याव्या लागल्या. भागलपूरचा सत्याग्रह इंग्रजांविरुद्ध होता. सावरकर सनदशीर मार्गांनी आपल्या चळवळी चालवित होते, तरी सशस्त्र लढ्यांवरचा त्यांचा विश्वास ढळला नव्हता. इंग्रजांविरुद्ध अखेरची लढाई सशस्त्र लढावयाची वेळ आली तर आपल्या भारतीय तरुणांना सैनिकी शिक्षण असणे आवश्यक आहे ही त्यांची स्पष्ट भावना होती. त्यामुळे दुसरे महायुद्ध सुरू होताच त्यांनी अशी निस्संदिग्ध भूमिका घेतली की आपल्या समाजाच्या सैनिकीकरणास आणि औद्योगिकीकरणास सहाय्यभूत होणाऱ्या सर्व युद्ध कार्यात आपण पूर्णपणे सहभागी झालेच पाहिजे. सैन्यात आपल्या तरुणांना भूदल, नौदल, वायुदल यात दाखल होता येईल. शस्त्रास्त्रे बनविण्याचे आणि चालविण्याचे तंत्र त्यांना आत्मसात करता येईल. भारताचे सैनिकीकरण आणि औद्योगिकरण यांचे महत्त्व त्यांना अपरंपार वाटत होते. अखंड एकात्म हिंदुस्थान ही सावरकरांची ठाम भूमिका होती. ती त्यांनी क्रिप्स कमिशन पुढेही मांडली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देश स्वतंत्र झाला ह्याचा त्यांना आनंद झाला. तथापि देशाची फाळणी झाली, देशाचे तुकडे झाले, त्याचे त्यांना परम दुःख झाले. फाळणीनंतर हिंदूवर आलेले अत्याचार, रक्तपात ह्यांनीही ते व्यथित आणि संतप्त झाले. ह्या भावना त्यांनी उघडपणे व्यक्तही केल्या. दिल्लीत महात्मा गांधींची एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झालेल्या हत्येत सावरकरांचाच सहभाग असल्याच्या संशयावरून त्यांना अटक झाली. तथापि त्या खटल्यात सावरकरांची निर्दोष मुक्तताही झाली. घटना समितीकडे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये त्यांनी तीन सूचना केल्या. देशाचे नाव भारत ठेवावे, हिंदी ही राष्ट्रभाषा करावी आणि नागरी लिपी ही राष्ट्रलिपी करावी. तसेच घडले. भारतात सशस्त्र क्रांती करून स्वातंत्र्याची प्राप्ती करून घेण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या अभिनव भारत या संघटनेचा सांगता समारोप एकोणीसशे बावन्नच्या मे महिन्यात पुण्यात साजरा करण्यात आला. त्यांची प्रकृती एकोणीसशे सहासष्ट मध्ये ढासळली आणि त्यांनी प्रायोपवेश करून जीवनाचा अंत करण्याचे ठरविले. मुंबई येथे त्यांचे देहावसान झाले. सावरकर हे हिंदू राष्ट्रवादी होते. आरंभी नव्हते, तथापि अनुभवांच्या ओघात भारतीय वास्तवाचे त्यांना जे आकलन झाले त्यानुसार ते हिंदू राष्ट्रवादाच्या भूमिकेवर आले. हिंदुत्व या आपल्या ग्रंथात त्यांनी हिंदुत्वाच्या मूलभूत तत्वांचे विवेचनही केले होते. सावरकर हे वृत्तीने कवी होते. सागरा प्राण तळमळला ही कविता त्यांना एका तीव्र भावावेगाच्या प्रसंगी सुचलेली होती.
आता झाली आहे प्रश्न विचारण्याची वेळ. प्रश्न स्लाइडमध्ये आहे.
रानफुले ह्या त्यांच्या काव्यसंग्रहात त्यांचे कमला हे खंडकाव्य, काही स्फुट काव्य आणि वैनायक वृत्तीच्या विशेष वृत्तीचा विशेष सांगणारा एक निबंध अंतर्भूत होता. त्यांची संपूर्ण कविता सुमारे तेरा हजार पाचशे ओळींची भरेल. माझ्या आठवणी, भारतीय इतिहासातील सोने सहा सोनेरी पाने, शत्रूच्या शिबिरात, माझी जन्मठेप असे अन्य काही उल्लेखनीय त्यांचे ग्रंथ होते. भारतीय इतिहासातील सहा सोनेरी पाने या ग्रंथात बौद्ध काळाच्या आरंभापासून इंग्रजी राजवटीच्या अखेरीपर्यंत ज्या स्त्री पुरुषांनी राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी पराक्रम केला त्यांचा इतिहास आहे. शत्रूंच्या शिबिरात हे त्यांच्या आत्मचरित्रात्मक पुस्तकांपैकी एक. मला काय त्याचे अथवा मलबारातील मोपल्यांचे बंड, काळे पाणी, समस्त खडक, उशाप ही त्यांनी लिहिलेली नाटके असे अनेक ग्रंथ त्यांनी लिहिले होते. हे सर्व साहित्य समस्त सावरकर वाङ्मय खंड एक ते आठ एकोणीसशे त्रेसष्ट ते पासष्ट यात समाविष्ट आहेत. मुंबई येथे एकोणीसशे अडतीस मध्ये भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी याचे महत्त्व सांगितले होते. वाङ्मयाचे वस्तुनिष्ठ आणि रसनिष्ठ असे दोन भाग कल्पून त्या दोहोंने त्यांनी विवरण केले होते. भाषणाच्या अखेरीस लेखण्या मोडा आणि बंदुका हातात घ्या असा संदेश दिला. एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये सांगली येथे भरलेल्या नाट्य शताब्दी महोत्सवाचे ते अध्यक्ष होते. त्याच वर्षी त्यांना नागपूर विद्यापीठाकडून डी लिट ही सन्माननीय पदवीही देण्यात आली होती.
माझ्या बुद्धीने, माझ्या अल्पमतीने जे मला सुचले, जेवढे मला कळाले तेवढे तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. या स्लाइडमध्ये दुसरा प्रश्न विचारण्यात आला आहे, याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य द्या.
व्हिडिओत विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि रोख बक्षिसे मिळवा. जय श्रीकृष्ण.